अजितदादा पवार यांच्या दुःखद निधनाने मी स्तब्ध आहे. आम्ही आज पोरके झालो. एक पाठीराखा, दिशादर्शक नेतृत्व, कुशल मार्गदर्शक व महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी, समृद्धीसाठी अविरतपणे आजीवन धडपड करणाऱ्या एक लढवय्या लोकनेत्याला आज आम्ही मुकलो आहोत. आमचा नेता आज महाराष्ट्रानेच नाही तर देशाने आज एक महान सुपुत्र गमावला आहे. ही फार मोठी क्षती असून धक्कादायक व अजूनही विश्वास न बसणारी घटना आज क्रूर काळाने घात करून आमच्या दादांना आमच्यापासून हिरावून घेतले. काळ इतका कठोर होईल असे वाटले नव्हते, परंतु सत्य हे स्वीकारावेच लागेल. अजितदादा आमचा कणा होते. ते केवळ एक राजकारण म्हणून नाही तर खोडके परिवाराच्या सुखदुःखाचे सोबती होते. त्यांनी नेहमीच अमरावतीला विकासात्मक दृष्टीने भरभराटी येण्यासाठी फार काही दिले आहे. दादांनी प्रत्येक माणसाच्या मनावर एक अमीट छाप सोडली असून ते सदैव आमच्या स्मरणात राहतील. मी त्यांना श्रद्धांजली देत असून दुःख व्यक्त करत आहे. अजितदादासारखा दुसरा नेता होणे नाही.
प्रतिक्रिया देण्यासारखा काहीच नाही, बोलण्यासारखा विषयच नाही ना. जो महाराष्ट्राला पुढे नेणारा नेता आज निघून गेला, विश्वासही बसत नाही, सांगू शकत नाही. आता नियतीपुढे जे काय घडलं त्याला तर कोणी काही करू शकत नाही, पण आम्हाला तर वाटतच नाही की आमचे दादा अजितदादा असे परत जिवंत होतील, येतील. विश्वास असं मनामध्ये होतो. काळाने त्यांच्यावर झडप घातली. फार मोठी राजकारणातली सगळ्यांची खूप मोठी हानी आहे. दादासारखा नेता होणे नाही. महाराष्ट्राचा दादा होता, आमच्यातून निघून गेला, याच्या विरुद्ध दुःख तर कोणताच असू शकत नाही. दादा म्हणजे खोडके साहेब आणि खोडके म्हणजे दादा. पक्षाची निर्मिती झाली तेव्हापासून 1992पासून आपण बघितलं, 1995मध्ये भुजबळ साहेबांसोबत असताना नंतर सतत दादा पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी बांधणी झाली 1998मध्ये, तेव्हापासून दादांसोबत साहेब होते आणि शेवटपर्यंत साहेब होते आणि शेवटपर्यंत दादांनी काल दुपारी सकाळी 10-10:30 वाजता दादांशी बोलणं झालं. उद्या या म्हणे संजयराव आपण बोलू आणि आपण हे करू, अशी चर्चा काल झाली. रोज फोनवर बोलणं होतं. मुंबईत असलं तर 1-2 तास चर्चा व्हायची. पक्ष संघटनाचे असेल, त्या ठिकाणी असणारे महाराष्ट्राच्या विकासाचे असेल, हे सगळ्या प्रश्नाची नेहमी चर्चा व्हायची. आणि दादा आमचे बाप होता, आमच्या राजकारणात आमचा बाप होता. तो आमच्यातून निघून गेल्यावर दुःख तर कोणतंच असू शकत नाही.
दादांचा एक फोन आला की साहेब तात्काळ निघून जायचे आणि आता दादा नाही राहिले आहेत. काय साहेबांवर दुःख?
त्याच्यावर आता काहीच बोलू शकत नाही.
पण 9 जानेवारीची सभा आपल्या मार्गदर्शनामध्ये गाडगेनगर परिसरामध्ये दादांची शेवटची ठरलेली आहे.
त्यावेळी महानगरपालिकेच्या निवडणूक होता. दादांना सांगितलं की आम्ही एक सभा घेता, आपण यावं. दादांनी तात्काळ मान्यता केली आणि आपल्या अमरावतीला सभा घेतली. आणि सभा घेऊन आपल्याला माहीत आहे का त्या ठिकाणी लाईट लँडिंग नसतानासुद्धा इथून सभा घेऊन दादा नागपूरला गेले आणि नागपूरहून तात्काळ लगेच पुण्याला गेले. म्हणजे एक विश्वास होता त्यांना. एक ही सभा झाली, त्याचा आनंद त्यांनी गाडीत बोलून दाखवला. खूप चांगलं काम आहे, खूप चांगलं करत आहेत. त्यांनी समाधानसुद्धा व्यक्त केलं. आणि खोडके साहेबांना माहीत आहे की ते एक फोन जरी दादांचा आला की दादा साहेब सगळं सोडून जायचे. दादांनी म्हटलं दादा त्याचं कामाचं हे करायचं. आणि दादांशिवाय विश्वास जो होता साहेबांवर तो आपल्या सर्वांना माहीत आहे. दादांशिवाय आमचा एक राजकारणात म्हणा, कुटुंबात एवढा मोठा माणूस आमच्यासोबत असणं म्हणजे आमच्यासाठी खूप गौरवाची आणि याची गोष्ट होती. परंतु आता दादा राहिले नाही, हा विश्वासच बसत नाही.
2 मिनिटं जाऊ द्या ना, थांबा ना 5 मिनिटं.